श्री स्वामी समर्थ मंडळी, मी अपेक्षा तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत करतं. सर्व मित्रमैत्रिणी आणि सगळ्या छोट्या मोठ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर चला, आज परत एकदा आपण छोट्या मुलीचा फ्रॉक बनवणार आहोत. तर ही जी दिवली आहे घातलेला, हा फ्रॉकसुद्धा मी बनवलेलाच आहे. हा फ्रॉक मी साडीमध्ये जो ब्लाऊज येते, ब्लाऊज पीस, त्यापासून बनवलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज पीसमध्ये फ्रॉक बनलेला आहे. मागच्या साईडला मी नॉट लावलेली आहे आणि समोरच्या साईडला बघू शकता, खूप छान अशी डिझाईन बनवलेली आहे. इथं सुद्धा डिझाईन बनवलेली जी की आपण मोत्यापासून बनवलेली आहे आणि डबल लेअरचा बनवलेला आहे. ह्याला खालच्या साईडला अस्तरसुद्धा लावलेला आहे आणि पूर्ण अस्तर लावून हा फ्रॉक बनवलेला आहे. 1 इयर झाला आतापर्यंत सुद्धा तिला येतो. खूप मोठा असा बनवला होता. यावेळेस जेव्हा मी गावाकडे गेले, गावाकडे गेल्यानंतर गावातल्या मामीला मी भेटायला गेले होते आणि त्या मामींनी मला हे पीस दिलं होतं, जे की मी ब्लाऊज शिवण्यासाठी दिलं होतं. पण तुम्हाला तर माहिती आहे, आजकाल प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस येते आणि त्यांनी खूप प्रेमाने मला पीस दिलं आणि म्हणलं खूप छान आहे, शिवून घे. पण मी इतकी काही जास्त साड्या वगैरे घालत नाही, पण हे जेव्हा त्यांनी ब्लाऊज पीस दिलं तेव्हा मी ठरवलं होतं की मी दिवला ड्रेस बनवेल, तर मी ते ड्रेसच आज बनवणार आहे आणि सुंदर असा ड्रेस बनवण्याचा प्रयत्न करते. बघू होतं आहे का नाही. 80 सेंटीमीटर जवळजवळ हे ब्लाऊज पीस आहे, तर बघू आपण कसा ड्रेस तयार होते. तर चला, मी तुमच्यासोबत शेअर करते याचं स्टिचिंग आणि कटिंग. सगळ्यात अगोदर तुम्ही ना चार भागामध्ये फोल्ड केले. आता दिव माझी कात्री उचलते, तिला खरं तर तिला माझ्यापेक्षा लागायची भीती वाटते, पण मी जे कटिंग करते ती सुद्धा ट्राय करते कटिंग करायला, म्हणून ती नेहमी कात्री उचलते. तर तिला लागण्याची मला जास्त भीती नाही, कारण मला जितकी भीती नाही वाटत त्याच्यापेक्षा ती जास्त जीवाला जपते. हा नवीन गोष्टी असलं तिला माहीत नसते, पण ह्या गोष्टी तिला माहिती लागते, म्हणून ती शक्यतो घेत नाही. तर तुम्ही बघू शकता, मी त्या अंदाजेच कटिंग करत आहे. वरच्या भागासाठी मी एवढं सोडत आहे, इथं मार्जिनच राहणार, एवढं दिवला लागत नाही, पण आता आहे ते इथं थोडंसं जास्तच ठेवते. गळ्याच्या साईड पण मी कटिंग करून घेते, त्याच्या अगोदर इथं मी बाहेरच्या साईडला कटिंग करून घेते. तुम्ही माप टाकून देखील कटिंग करू शकता, पण मला गरजेचं नाही म्हणून मी करणार नाही आहे. वरच्या आपण मागच्या साईडचा जो गळा आहे तेवढाच कटिंग करून घेऊया, फ्रंटच्या साईडचं परत कट करूया. तर बॅक साईडचा मी गळा कटिंग केला आहे, फ्रंट साईडचा गळा थोडासा मोठा करायचा आहे. याला मी वरच्या साईडला फक्त अस्तर लावणार आहे, बाकी मागच्या साईडला अस्तर, सॉरी, खाली अस्तर नाही लावणार घेरला. तर देवकडं जास्त तर कपडा कटिंग करायचं लक्ष द्यावं लागतं. हे हे लगा, हे लगा, हे लगा. एकच मिनिट हां. हां, देते दिले.
पूर्ण कपडा जो म्हणाल तर मी 6 भागामध्ये कट करत आहे जवळजवळ. 6 नाही सॉरी 5 भागामध्ये. वरचा जो आहे तो चेस्टचा भाग आणि हा जो आहे घेरसाठी 2 लेअरमध्ये कट करत आहे. एक थोडी बारीक लेअर सोडत आहे आणि एक थोडी मोठी लेअर. आता ह्याचं मी काही माप वगैरे टाकलं नाही, अंदाजे तिथे स्टिच करत आहे. हे जे बघू शकता आपण खाली लावणार आहोत आणि हा जो आहे हा 2 लेअरमध्ये कमरेच्या खाली एकदम. तुम्हाला दाखवते मी नेमकी कटिंग कशी केली आहे. बघू शकता काही या टाईपमध्ये मी याची कटिंग केली आहे. जो खालचा भाग आहे थोडा मोठा ठेवला आहे जो की चुन्नरसाठी, आणि लेअर त्याची लेंथ थोडी कमी ठेवली. मिडलचा जो आहे थोडा मोठा ठेवला आहे आणि हा जो आहे तो वरचा भाग आहे. या टाईपमध्ये मी ब्लाऊजची कटिंग केली, म्हणजे ब्लाऊज पीसमध्ये आपली एवढी कटिंग होऊ शकते. एक 2 ते 3 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक नक्कीच नक्कीच होऊ शकतो. आता हा जो भाग आहे ह्याला फक्त मी अस्तर लावणार आहे, बाकी साईडला कुठेही अस्तर मी लावणार नाही आहे. कपडा खूप स्मूथ आहे, डेली यूजसाठी खूप छान होईल याचा ड्रेस असं मला वाटतंय. तर चला आता आपण स्टिचिंग करूया. स्टिचिंग करण्या अगोदर मी अस्तर कटिंग करून घेतला आहे. अगोदर अस्तर याला जोडायचं आपल्याला वरच्या भागाला, त्यासाठी जो बॅक साईड आहे तिथे आपण हुकासाठी इथे जागा करणार आहोत आणि म्हणजे गळा पण थोडा मोठा होईल, म्हणजे घालायला काढायला जास्त अडचण येणार नाही त्यासाठी. तर आपण सगळ्या दोन्ही साईडच्या मधल्या भागाला इथं शिलाई मारून घेतली आहे. आता आपण कटिंग करून याला उलटं करून घेणार आहोत. जे जो बॅक साईड इथं मी स्ट्रेट मारली आहे कारण इथं आपण ओपन करणार आहोत आणि हुक लावणार आहोत त्यासाठी. त्याच प्रकारे समोरचा जो सुद्धा गळा आहे तो सुद्धा सव्वासा करून घ्यायचा आणि चांगलं प्रेस करून घ्यायचा. इथे जवळजवळ आपले दोन्ही गळे तयार आहेत. आता हे जे कटिंग केलं आहे त्याला काही शिलाई मारून घ्यायची. जी खालची जी रिबीन आपण बनवलेली आहे तिला जॉईंट देणार आहोत जेणेकरून ती थोडीशी मोठी.
छान नाही का? इकडे अलीकडे, इकडे. कोण आहे मला? बघू दे फ्रॉक कसा आहे तुझा. छान आहे, आवडलं तुला?
फिर असं गोल गोल फिर, तिकडं फिर, तिकडं फिर, तिकडं तिकडं फिर, तिकडं असं असं फिर ना. हां हां, असं गोल गोल फिर ना. हां, फिरा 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 असं अशी ची- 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 हा, छान आहे का? आवडलं? मस्त आलंय. मस्त आलंय. या, या. आ, आ, आ. लहान झालं. उभाटा उभाटा, उठ. बघू दे फ्रॉक किती छान आहे तुझा. बघू दे किती छान आहे. छान आहे. वाव, मस्तच मस्तच आहे. हा? छान आलंय. चप्पल बघू दे. वाव, कुठली कुठली ग चिमुनी नानी. छान दिसालीस.
काय?
छान दिसालीस. हा, मला घे तू. उच्ची. तर इथे खूप मस्त असं फ्रॉक शिवून तयार होता. तुम्ही बघू शकता किती छान आहे. एक 60-70 रुपयापर्यंत पीस येऊन जातं. तुम्ही घरच्या घरीसुद्धा स्टिच करू शकता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर नक्की करा. चलो बाय.